ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या सन 2005-06च्या 10वी माजी विद्यार्थ्यांचा 20 वर्षानंतर स्नेहसंमेलन सोहळा आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला.
यावेळी दीपप्रज्वलन आणि फोटोपूजन शाळेचे आजी माजी गुरुवर्य, शिक्षक यांच्या हस्ते करण्यात आलं. सूत्रसंचलन सई लकडे व प्रस्तावना राधिका शिंदे यांनी केलं. मित्रांनी आपल्या शाळेतील आणि आयुष्यातील जुन्या आठवणींना उजाळा देत मनोगत व्यक्त केलं. यावेळी मुंबई, पुणे, नाशिक, इचलकरंजी, सांगली, पायापाचीवाडी तसेच कर्नाटक राज्यातून मित्रांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. S. R. Patil, S. S. Kulkarni, J. H. Patil, V. M. Gavandi, A. Khot madam, Bhupal Chougule, Dada Waychal, Kallappa Heganna, Shrimati Tarubai Desai तसेच अनेक विद्यार्थ्यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगण्णा, अर्जुनवाड.